शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुम्ही पाहता Shetkari Gatha हे यूट्यूब चॅनल. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकन घंटीचे बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओविषयी माहिती मिळेल. मित्रांनो, आपण जर तूर या पिकाची लागवड केलेली असेल तर आपण आज तूर या पिकावरती तिसरी फवारणी घेणार आहोत, शेवटची फवारणी. तिसऱ्या फवारणीमध्ये आपल्या तूर या पिकावरील शेंग पोखरणाऱ्या अळीचे चांगले दीर्घकाळ नियंत्रण व्हावे याकरता आपण चांगल्या दर्जाचे कीटकनाशक वापरावे आणि धुरीचे प्रमाण जर जादा असेल तर आपण एक बुरशीनाशकचा वापर करावा आणि त्याच्यासोबतच तूर पिकाच्या शेंगीचा दाणा हा मोठा व्हावा आणि वजनदार चमकदार व्हावा याकरता आपण एक विद्राव्य खत वापरावे. तर मित्रांनो, आपण तूर या पिकावर तिसऱ्या फवारणीमध्ये चांगले कीटकनाशकाचा वापर करावा, जेणेकरून आपल्या तूर या पिकावरील अळीचे दीर्घकाळ नियंत्रण होईल. मित्रांनो, आपण जे कीटकनाशक वापरत आहोत ते कोराजन, याचा वापर तुम्ही 15 लिटरच्या पंपासाठी 8 ml करू शकता. याच्या वापरामुळे तुमच्या अळीचे चांगले दीर्घकाळ नियंत्रण होईल. किंवा मित्रांनो, कोराजन व्यतिरिक्त तुम्ही सिजेंटा कंपनीचे एम्प्लिगो याचा वापर करू शकता. याचा वापर तुम्ही 15 लिटरच्या पंपासाठी 10 ते 12 ml याचा वापर करू शकता. याच्या वापरामुळे अळीचे चांगले नियंत्रण होईल. किंवा मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला एक सस्ते कीटकनाशक जर वापरायचे असेल तर ते इमामॅक्टिन बेन्झाईड असलेले अदामा कंपनीचे बॅराझाईट याचा वापर तुम्ही करू शकता. 15 लिटरच्या पंपासाठी 40 ते 50 ml याचा वापर करू शकता. हे कीटकनाशक तुम्हाला स्वस्त पडेल. आणि मित्रांनो, याच्यासोबतच आपल्याला एक बुरशीनाशकचा वापर करायचा आहे. जर धुरीचे प्रमाण जास्त असेल तर आपल्या शेंगा ह्या करपू नये यासाठी आपल्याला एक बुरशीनाशक वापर करायचा आहे. ते बुरशीनाशक क्रिस्टल कंपनीचे टिल्ट याचा वापर तुम्ही करू शकता. 15 लिटरच्या पंपासाठी 20 ml याचा वापर तुम्ही करू शकता. याच्यासोबतच आपल्या तूर या पिकाचा शेंगा भरण्यास मदत होईल. तूर या दाण्याचा आकार वजन वाढेल याकरता आपल्याला एक विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. ते विद्राव्य खत तुम्ही 0-0-50 याचा वापर तुम्ही 15 लिटरच्या पंपासाठी 100 ग्रॅम याचा वापर करू शकता. मित्रांनो, या तिसऱ्या फवारणीमुळे तुमच्या तूर या पिकावरील शेंग पोखरणाऱ्या अळीचे चांगल्या प्रकारे दीर्घकाळ नियंत्रण होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडलेला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.